आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. संगमनेर शहराचा झपाट्यानं होत असलेला विकास प्रशासनाच्या झोपेमुळे अपंग ठरतोय. राजपाल कापड दुकान ते जाणता राजा मैदान आणि नवीन नगर रोड या प्रमुख रस्त्यांवर चाललेली बेशिस्त वाहतूक आणि बिनधास्त पार्किंगची अराजक व्यवस्था नागरिकांच्या जीवावर उठतीये. हा रस्ता रुग्ण, विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला आणि सामान्य नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा ठरतोय आणि तरीही प्रशासन गप्प आहे. या परिसरात एकीकडे हॉस्पिटल्स, फायनान्स कंपन्या, मोबाईल शॉपी, कापड दुकानं आणि बँका मोठ्या प्रमाणावर आहेत, तर दुसरीकडे वाहनतळाचा कुठलाही विचार केलेला नाही. परिणामी रस्त्याच्या दोनही बाजूंना दिवसभर शेकडो मोटारसायकल्स आणि चारचाकी गाड्यांची बेधडक रस्त्यावर पार्किंग केली जाते. त्यामुळं वाहतूक पूर्णपणे ठप्प होते, तर पादचाऱ्यांसाठी जागाच नाही. अनेक वेळा रुग्णवाहिका देखील अडकत असतात. हे मुख्य रस्ते सध्या प्रवाशांसाठी नव्हे तर फक्त गाड्यांसाठी आरक्षित असल्याचं दिसून येत आहे. या भागात अनेक मोठे हॉस्पिटल्स, शाळा, क्लिनिक्स, बँका, फायनान्स ऑफिसेस आणि दुकानं आहेत. मात्र रस्त्यावर गाडी उभी करायला प्रत्येकजण मोकळा असल्यामुळं कायमच रुग्णवाहिकांना देखील याचा त्रास सहन करावा लागतो. रुग्ण त्रासून जात आहेत आणि कित्येक वेळा उपचार वेळेवर मिळत नाही, तर या गोंधळात वेळ निघून गेल्यामुळं काही रुग्ण गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये पोहोचतात, तर काहींना जीवही गमवावा लागतो. अनेक छोटे मोठे अपघात इथं होत असतात, तरीही नगर परिषद प्रशासन आणि पोलीस शांत बसलेत. शाळकरी मुलं गोंधळलेल्या वाहतुकीतून जीव मुठीत घेऊन वाट काढत असतात. बस किंवा रिक्षा वेळेवर पोहोचू शकत नाही. पायी चालणाऱ्यांना रस्त्यावरून जायचं झालं की दोनही बाजूंनी लावलेल्या गाड्यांच्या फटीतून वाकून चुकून धडपडत जावं लागतं. एकीकडे विकसनशील शहर म्हणायचं आणि दुसरीकडे ही बेशिस्त वाहन पार्किंग डोकेदुखी ठरू लागली आहे. हे रस्ते नागरिकांच्या जीवावर उठू नयेत यासाठी तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. प्रत्येक दुकानासमोर पार्किंग व्यवस्था अनिवार्य करावी. रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांवर नियमित दंडात्मक कारवाई करावी. वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी. अतिक्रमण हटाव मोहीम तातडीने राबवावी. अन्यथा प्रशासन जर थंड असेल तर जनताच पेटेल, कारण फक्त प्रश्न वाहतुकीचा नाही तर हा नागरिकांच्या जीवाचा देखील आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, शिक्षक, व्यावसायिक आणि पालक यांची एकत्रित मागणी आहे की प्रशासनानं जर ही अराजकता थांबवली नाही तर लवकरच नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.